समाजकार्य न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
श्री पंचगंगा वरद विनायक भक्त मंडळाच्या वतीने होड्यांच्या भव्य शर्यती. श्री पंचगंगा वरद विनायक भक्त मंडळाच्या वतीने होड्यांच्या भव्य शर्यतींचे आयोजन करण्यात आले आहे. ऑगस्ट पंधरा रोजी दुपारी चार वाजता पंचगंगा नदीवरील श्री गणेश मंदिर परिसरात स्पर्धा होणार आहे. या शर्यतींचा शुभारंभ आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या शुभहस्ते होणार असून बक्षीस वितरण समारंभ निवृत्त अप्पर पोलीस अधीक्षक राजेंद्र काणे यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी शिवसेना जिल्हाध्यक्ष रवींद्र माने, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुहास जांभळे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. माजी उपनगराध्यक्ष तानाजी पोवार, बाळासाहेब कलागते, माजी नगरसेवक दिलीप मुथा, पैलवान अमृत भोसले, के व्ही पालनकर, उदय बुगड, संग्राम स्वामी, युवराज माळी, प्रमोद बचाटे यांसह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. विजेत्यांस प्रथम क्रमांकाला रोख एकवीस हजार एक रुपये व शील्ड, द्वितीय क्रमांकाला पंधरा हजार एक रुपये व शील्ड, तृतीय क्रमांकाला अकरा हजार एक रुपये व शील्ड तर चौथ्या क्रमांकाला सात हजार एक रुपये व शील्ड असे बक्षिसे दिली जाणार आहेत. तरी जलक्रीडा प्रेमींनी उपस्थित रहावे असे आवाहन श्री पंचगंगा वरद विनायक भक्त मंडळाचे अध्यक्ष अशोक स्वामी यांनी केले आहे. समाज कार्य न्यूजसाठी इचलकरंजीहून दत्तात्रय कदम.